प्रभाग क्रमांक आठ मध्ये मांगीरबाबा देवस्थान सभा मंडपाचे लोकार्पण सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक आठ मध्ये नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून रस्त्याच्या काँक्रिटीकरणासह संत कबीरनगरमधील समाज उपयोगी कामे मार्गी लागले असून नुकतेच संपूर्ण संत कबीरनगरचे श्रद्धास्थान असलेले मांगीरबाबा या देवस्थानाचे सभामंडप लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी संत कबीरनगर येथील नागरिकांच्या वतीने आमदार सीमाताई महेश हिरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिलांच्या वतीने आमदार ताई हिरे यांचे औक्षण करून मांगीरबाबा देवस्थानाच्या सभामंडपाचे लोकार्पण सोहळा करून मांगीरबाबाची आरती करण्यात आली. तसेच आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल व गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी परिसरामध्ये वाचनालयाची मागणी करताच आमदार सौ सीमाताई हिरे यांनी परिसरातील विद्यार्थ्यांसाठी लवकरच वाचनालय देखील सुरू करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन संत कबीरनगर मांगीरबाबा चौक मित्रमंडळाचे सामाजिक कार्यकर्ते प्रसादजी घोडे, मंगेशभाऊ आठवणे, विजयभाऊ शिंदे, प्रकाश सोळसे, राजूभाऊ कांबळे, दीपक कांबळे, अजय कांबळे, कुसुम घोडे, लता आठवणे, संगीता आठवणे, संगीता शिंदे, रंगू उफाळे, मालजाबाई उफाळे, आशाबाई नाडे, लक्ष्मी अडांगळे यांनी सहकार्य केले.
मांगीर बाबा की. सगळ्यांना नमस्कार. आज आपल्या संत कबीर नगरमध्ये मांगीर बाबा मंदिराचं लोकार्पण इथे होत आहे. त्याकरता आपल्यामध्ये उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे नारायणजी जाधव, त्याचबरोबर अशोकजी जाधव, रणबावळेजी, अंबादास आहिरे, प्रवीणजी आहिरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले महेशजी हिरे, या परिसरातील ज्यांच्या माध्यमातून या सभामंडपाचं काम झालेलं आहे ते प्रसादजी घोडे, मंगेश भाऊ आठवणे, विजय भाऊ शिंदे, प्रकाशजी सोळसे, राजूभाऊ कांबळे, दीपकजी कांबळे, अजय भाऊ कांबळे, कुसुमजी घोडे, लताताई आठवणे, संगीताताई आठवणे, संगीताताई शिंदे, रंगूजी उफाळे, मालजाबाई उफाळे, त्याचबरोबर आशाबाई नाडे, अडांगळे यांनी खूप मेहनत घेऊन हे काम मार्गी लावण्यासाठी त्यांची खूप मदत झालेली आहे, त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आपण बघितलं असेल की लोकसभा आणि त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला अनेक कामांचं भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल, हे करण्यासाठी आता संधी मिळालेली आहे. आपल्या या परिसरात आपण पूर्ण रस्ते हे कॉन्क्रीटकरण केलेले आहेत आणि या कामाच्या पाहणी करता आल्यानंतर या सगळ्या मंडळांनी आम्हाला इथे आणलं आणि त्यांनी दाखवलं की हे मंदिर अनेक भाविक इथे येत असतात आणि या परिसरातील एक अशा स्थान, आदराचं स्थान इथे आहे आणि त्यामुळे या मंदिराचा विकास करणं हे गरजेचं आहे हे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यावेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला अतिशय खोल उतरून लांब जायचं होतं. त्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती या मंदिराची होती. तुम्ही सहज कोणीही जाऊ शकत नव्हते. बरंच खोल होतं आणि बरंच अंतर चालून ते जायचं होतं. पण आज आपण आल्यावर पूर्ण इथलं स्वरूप हे बदललेलं आहे. छान असा ओटा तयार झालेला आहे, पायऱ्या आहे आणि तुम्ही सहज जाऊन दर्शन घेऊ शकता आहात. आता आपण बघितलं की आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी इथे आरती केली आहे आणि आरती करत असताना इथलं किती महत्त्व आहे किंवा इथे किती श्रद्धा आहे या भाविकांची हे आपल्या सगळ्यांना लक्षात आलेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, गेल्या दोन हजार दोन सालापासून या भागात आम्ही काम करत आहोत. सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे परिवारातले इथे लोक हे सतत काम करत असतात. आपल्या परिसरात अत्यंत खराब अवस्था ही रस्त्यांची होती, त्याचबरोबर ड्रेनेजची होती, पाण्याच्या पा पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. अशा अनेक प्रश्न ज्यावेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला होता. परंतु जे अनेक मार्गातून म्हणजे आपण बघितलं असेल शासनाच्या माध्यमातून असेल, महापालिकेच्या माध्यमातून असेल, आपण इथे बरेचशी कामं ही मार्गी लावलेली आहे. शासनाच्या सामाजिक न्याय या विभागातून आपण पूर्ण रस्ते हे खडी कॉन्क्रीटकरण केलेले आहेत. काही दोन ते तीन रस्ते राहिलेले आहेत, परंतु ते मंजूर आहेत. पुढच्या काळात ते पण आपल्या पावसाळा झाला की ते पण काम आपण सुरू करणार. संत कबीर नगर इथे कुठलंही काम बाकी आहे असं कोणीही दाखवू शकणार नाही याची मला खात्री आहे. आजही पूर्ण झाल्यानंतर आपण परत एक दाखवलंच आहे काम तरी की इथे हे करायचं आहे. त्यामुळे काम हे संपत नाही, काम हे परत परत येत असतात. परंतु आपण जे काय सांगितलं आहे, इथे जे टॉयलेट आहे त्याची अवस्था सुद्धा खराब आहे. कारण तिथे आपण मागच्या वेळेस लांबून बघितलं होतं की तिथे अत्यंत जुनं आणि खराब अवस्था झाली आहे. लवकरच ते देखील आपण पाडून आपली जी वाचनालय करण्याची इच्छा आहे ती सुद्धा आपण पूर्ण करू. कारण आपल्या भागात वाचनालय असणं आणि मुलांवर चांगले संस्कार घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. नुकतंच शासनाने सुद्धा जाहीर केलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी वाचनालय हे पुढच्या पिढीकरता आवश्यक आहे. आपले उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी आताच अधिवेशनात सुद्धा घोषणा केलेली आहे. त्यामुळे आपण निश्चितच इथे वाचनालय करू आणि त्याचबरोबर मुलांमध्ये मोबाईल व्यतिरिक्त आपल्यामध्ये वाचनाची आवड कशी निर्माण होईल, इथून सुसंस्कृत आणि चांगली पिढी कशी तयार होईल याकरता आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. आमचे सगळे समाज बांधव हे नेहमी आमच्या पाठीशी असतात. आता आपण बघितलं असेल की नुकतीच लोकसभा सुद्धा निवडणूक पार पडली आणि आपल्या मतदारसंघातनं सगळ्यात जास्त लीड म्हणजे जे काय पाच सहा मतदारसंघ आहे त्या सगळ्यांमध्ये आपल्या नाशिक पश्चिममधून चांगला लीड हा आपल्या उमेदवारांना होता. त्यामुळे तुमची साथ ही फार मोलाची आहे. यापुढे देखील निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यात होतील, त्या तेव्हा सुद्धा आपण सगळ्यांनी अशीच साथ, असा असंच आपलं सहकार्य, असंच प्रेम आमच्या पाठीशी असू द्या. अजूनही आपल्या भागात जो काय विकास करायचा असेल तो आम्ही पूर्णपणे करू याची मी आपल्या सगळ्यांना खात्री देते. सगळेजण एवढ्या पावसात एवढं काम असताना सगळेजण इथे उपस्थित राहिल्यात कार्यक्रमासाठी, त्यासाठी सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आपलं शासनाचा आपण सगळ्याजणी आभार मानू, कारण मोठ्या संख्येने इथे माझ्या भगिनी होत्या इथे, त्यांना मी सांगेन की लाडकी बहीण योजना ही खास आपल्या शासनाने आपल्याकरता आलेल्या आहेत. तुम्ही सगळ्या खूप काम करणाऱ्या महिला आहेत, खूप कष्टाळू महिला आहे, मला माहिती आहे. सगळ्या जणी दिवस रात्र मेहनत करतात, पैसे कमवतात, परंतु ही योजना शासनाने आणल्यामुळे आपल्याला एक आधार मिळालेला आहे, एक आपल्याला रक्षाबंधनची भेट आपल्या शासनाने दिलेली आहे. आणि प्रत्येकीला आपला अर्ज भरल्यानंतर आपल्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. आतापर्यंत आम्ही अनेक योजना प्रत्येक स्लम विभागात दिल्या, मग त्या राजीव गांधी असेल किंवा निराधारांच्या असेल, आपल्या सगळ्या महिलांकरता अनेक योजना आम्ही आतापर्यंत राबवल्या. या योजनांबरोबरच ही योजना खूप चांगली आहे, त्यामुळे या योजनेला सुद्धा सगळ्या भगिनींनी फॉर्म भरा, सगळ्यांनी त्याला प्रतिसाद द्या. मोठ्या संख्येने सगळ्या महिला तिथे येत आहेत, आपण सुद्धा त्यात सहभागी व्हा आणि या योजनेचा फायदा करून घ्या, एवढंच या निमित्ताने सांगेल. पुन्हा एकदा सगळ्यांचा मी आभार मानते. धन्यवाद.
वीस वर्षापासून हे मंदिर बंद पडलेले होते. भरपूर आमदार येऊन गेले, पण याच्याकडे कोणी लक्ष दिले नाही. पण सौ सीमाताई महेश हिरे यांनी हे मंजूर करून एक एकदम व्यवस्थित मोठं भव्य मंदिर बांधल्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
आमच्या इथलं मंदिर खूप वर्षापासून स्थगित पडलेलं होतं, पण आमदार सीमाताई हिरे यांच्या निधी निधीमधून ते आता करण्यात आलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार.
ताईंनी इथे सीमाताईंनी एवढा खड्डा होता आणि भर भरायचे इथे या- यायला जागा नव्हती. त्यांनी वास्तविक येऊन पाहिले. आम्ही त्याला दोन तीन वेळेस इथे आणले तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमचं आम्ही मंदिर करून दिलं. त्यांच्या त्यांच्या याला ते जागले. आम्हाला तेवढंच म्हणणं आहे. म्हणून आम्हाला असं वाटतंय आमच्या टीमनी त्यांना बी खूप साथ दिली आणि आम्ही आम्हाला पण त्यांनी खूप साथ दिली आमच्या मंदिरासाठी. आणि आमच्या संत कबीर मधल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली, त्याच्यामुळेच आमच्या मंदिराचं एवढं सव्य भविष्य पूर्ण झालंय. याचे मी दोन शब्द बोलून माझे दोन शब्द.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.